हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हेच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर तुम्हाला थंबनेलवरनं तर नक्कीच समजलं असेल की आज काय आहे. तर तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. खूप रामाने तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडो ही रामाच्या चरणी प्रार्थना. तर आज बघा, आज मी काय म्हणजे पूजेचा असा ब्लॉग नाहीये आपला, तर आज मी काढणार आहे प्रभू श्री रामचंद्रांसाठी रांगोळी. तर रांगोळी म्हटलं तर त्याच्यात थोडासा एक प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे आपली ड्रॉइंग खूप महत्वाची असली पाहिजे त्यामध्ये. जर आपलं ड्रॉइंग नोट चांगलं असेल, एकदम बेस्ट असेल, म्हणजे आपल्याला छान काढता येत असेल ड्रॉइंग वगैरे, तर ते खूप चांगलं आहे. म्हणजे आपलं रांगोळी काढायला सुद्धा तेवढंच बरं पडतं जर आपली ड्रॉइंग चांगली असेल तर. जर तुम्ही ड्रॉइंगमध्ये चांगले असाल, म्हणजे तुम्हाला ऑलमोस्ट सगळं काढता येतं चांगल्या पद्धतीने, तुम्ही चित्र बघून सुद्धा काढू शकता, तर असं तुम्हाला येत असेल तर तुम्हाला रांगोळी इझिली जमेल. पण तुम्हाला तेच येत नसेल मग तुम्हाला रांगोळी पण काढताना थोडंसं हार्ड जाऊ शकतं. नाहीतर बहुतेक जणांचं काय असतं की रांगोळी जमते पण चित्र काढता जमत नाही, असं पण बहुतेक जणांचं असतं. असं मी म्हणत नाही की प्रत्येकालाच येतं नाही येत, पण ज्यांचं. तर आता माझा काय प्रॉब्लेम झाला आता ते तुम्हाला सांगतो बघा. हा जो आता मी बाण आपण जो काढतोय, धनुष्य काढतोय, तर त्याचा जे हे आहे, जे डोक असतं गोल असं करायचं, तर आता सर्कल नेहमी आपण राऊंडरने काढत असतो, तर मग ते एवढं परफेक्ट सर्कल येणार नव्हता माझ्याकडनं, म्हणून ते थोडं थोडं मला नीट होत नव्हतं. पण मी एकदा तुमच्याबद्दल नक्की शेअर केले. माझी ड्रॉइंग बुक आहे. जेव्हा लॉकडाऊन होतं, अर्थात कोविडचा जेव्हा हे चालू होतं ना, कोविड लॉकडाऊन होतं, तर तेव्हा मी खूप ड्रॉइंग काढले आहेत. माझी ड्रॉइंग बुकच बनली आहे ड्रॉइंगने. मी खूप बऱ्याचशा ड्रॉइंग काढल्या, तर ते तुमच्यासोबत मी एकदा नक्की ब्लॉगमध्ये शेअर करेन. तेव्हा मी पूर्ण असं हे शेअर करणारच आहे, त्यामध्ये मी काय काय चित्र काढले आहेत, कधी काढलंय, तर ते सगळं. त्याच्यानंतर आता मी जे बाण धनुष्य काढून घेतलं होतं आणि वरणाचं मी बाण काढलं होतं, ते बाणचा एरो जरा बऱ्यापैकी मोठा झाला होता, पण नंतर मी मी ते कॅन्सल केलं आणि मग त्याच्यानंतर ठरवलं की व्हाईट कलरने आपण बॉर्डर करून घेऊया. पण नंतर जो आता तुम्हाला मागाशी मी फोटो दाखवला तसं बघून मी काढत होतो, तर मग त्याच्यात ब्लॅक कलर होता, तर म्हटलं असू दे आता आपण पण ब्लॅक कलरनेच करू. आता जो माझ्याकडनं जेव्हा मी रांगोळी काढतो तेव्हा जो हात असा असतो ना, जेव्हा लाईन काढतो तर ती थोडीफार माझ्याकडनं जाड येते. आणि बाकीच्या वेळेस आता मी घर आता घरी जेव्हा रांगोळी काढतो ना तेव्हा आता ते हात बसलाय, मग नॉर्मल माझं थोडंफार काम म्हणजे असं होऊन जातं, पण हे थोडं कसं नीट होत नव्हतं. मग नंतर तुम्हाला आता दाखवलं मी असं नीट हात फिरवून ते थोडं बारीक करून घेतलं. अगदी तसंच तुम्हाला करायचंय. आणि सिंपल सोबर रांगोळी होती, जास्त काही बटबटीत किंवा असं काही नव्हतं. त्याच्यानंतर आता मी कडेने बघा ऑरेंज कलर जो आहे तो, आता हा काय प्रॉपर ऑरेंज नाही आहे, कारण प्रॉब्लेम काय झाला, ऑरेंज कलर एकदम म्हणजे एकच चमचा सर जायचा ऑरेंज कलर होता, एक दीड चमचा सर जायचा. तर मी त्याच्या एका कलरमध्ये त्याच्या त्याच्यासारखाच ऑरेंज सारखा एक कलर दिसत होता, तर त्याच्यात मी मिक्स करून टाकला आणि मग तोच कलर मी घेतला. मग त्याच्यानंतर आता तो मी बॉर्डर अशी देतोय त्याला, म्हणजे त्याच्याने पण चांगलं दिसेल. आता मेन जो मेन जी रांगोळी होती ना, जो मी फोटो घेतला होता, तर त्या रांगोळीमध्ये त्यांनी ऑरेंज आणि येल्लोचं कॉम्बिनेशन ठेवलंय. पण मी माझ्याकडे ऑरेंज तर असं परफेक्ट नव्हताच आणि आता कोण येतं पटकन खालती जाईल घेऊन येईल, एवढे कष्ट घेईल कष्ट घेईल म्हणजे काय, आणि मला लेटच झाला होता. मेन म्हणजे बारा साडेबारा वाजता मी करायला बसलो होतो रांगोळी काढायला, कारण देवपूजा तर आज एवढी झालीच म्हणजे हे नव्हती माझी, जास्त मोठी देवपूजा नव्हती. फक्त देवांना धूप अगरबत्ती वगैरे हे करायचं होतं आणि मंगळ कलशाचं पाणी बदलायचं होतं. मी मंगळ कलशाचं दररोज पाणी बदलतो म्हणून. मग त्याच्यानंतर मग साधीच पूजा होती. मग त्याच्यानंतर माझ्या म्हणून म्हटलं की काहीतरी असं रांगोळी वगैरे करू. मग त्याच्यानंतर बघा आता मी जे साईडनी तुम्हाला दाखवलं की मी हे करून घेतलं, बॉर्डर करून घेतली. मग त्याच्यात काय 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 झालं की जे बाकीचे जे कलर्स होते ना, जे व्हाईट ब्लॅक कलर मी जी आउटलाईन केली आहे, बॉर्डर केली आहे, तर त्याचा काय प्रॉब्लेम झाला, ते कलर त्याच्यावर बसायला लागला, मग ते इतकं छान दिसत नव्हतं. हे नॉर्मल बेसिक आहे, हे आपल्याला समजतंच. मग त्याच्यानंतर मग त्याच्यावरती मग तो पुन्हा मी ब्लॅक कलरनी काय केलं, जी लाईन होती ना ती पुन्हा अशी छान अशी काढून घेतली. म्हणजे काय होईल की आपण जी लाईन काढली ना ती छान उठक दिसेल आणि तुम्हाला काळा रंग माहितीये बाकीच्या रंगांपेक्षा तो उठक असतो, म्हणजे चांगला दिसतो बाकीच्या वेळेस. तर म्हणून प्रत्येक गोष्टीमध्ये काळा रंग चांगला दिसत नाही, जिथे हवा तिथेच काळा रंग शोभून दिसतो. तर मी तर म्हणून ते डार्क केलं. तर डार्क केल्यावर बघा की किती छान दिसतं. जेव्हा नॉर्मल कलर होता तो मी सांडला. मग त्याच्यानंतर आलं, मी पहिलं ती टॅप टॅपची बरणी असते, आता सॉरी मी तसंच म्हणतो त्याला, टॅप टॅपची बरणी, त्याला खालती जाळी असते आणि वरनं आपण असं टॅप टॅप करायचं, म्हणजे वाजवत राहायचं असं टप टप टप. मग त्याच्यानंतर ते रांगोळी त्याच्यावर पडते. मग ते ना जास्त रांगोळी पडते, जसं जाड थर निर्माण होतो ना तसं जाड थर निर्माण होत होता. मग म्हटलं असू दे, आता माझ्याकडे आता हे पण नाही, वेळ पण नव्हता, मला पटापटा थोडं करायचं होतं, कारण माझ्याकडे बाहेर जायचा प्लॅन होता पण तो पण कॅन्सलच झाला. मग त्याच्यानंतर म्हटलं मग पटापटा करत होतो मी, कशी तरी रांगोळी काढत होतो. मी मनविताला सांगितलं की नाही मी रांगोळी काढणार म्हणून तू नको काढूस. तर म्हणून आता मी अशी रांगोळी काढतोय. आता बहुतेक जणांना वाटेल की एक मुलगा असून रांगोळी काढणं आणि बाकीच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होणं हे जमीन आसमानाचा फरक आहे. तुम्हा आता माझं बोलणं तर तुम्हाला नक्कीच समजत असेल की रांगोळी हा प्रकार पहिल्या काळापासून मुली करत आल्यात. तर आताच्या जनरेशन मध्ये जर तुम्ही असाल, म्हणजे जर अजूनही तुम्ही जर नाईन्टी मध्ये जगत असाल ना, तर हे तुम्हाला नक्कीच चुकीचं वाटेल. मी अजिबात म्हणणार नाही, ही तुम्हाला गोष्ट चुकीची वाटेल मुलांनी रांगोळी काढणं. पण आता जर तुम्ही आताच्या युगानुसार जर बघत असाल, आता युग आपलं एवढं डेव्हलप्ड होत आहे, सायन्स मोठं आहे, जर आताच्या युगानुसार जर तुम्ही बघत असाल तर मग तुम्हाला ते बरोबर वाटेल. का आता आपण एवढे शा आता तुमची मुलं पण असतील शाळेमध्ये, कधीतरी नाटक असेल, मुलगा मुलगी एक समान, ते ऐकलं सुद्धा असेल, हे धोरण पण होतं आपलं. आता आता टेन्थमध्ये मी इतिहासामध्ये शिकलो, हे धोरण पण चालवलं गेलं. आता मी तुम्हाला जे एवढं सर्व मी सांगितलं ना, तर ते मला वाटलं तुम्हाला सर्वांना सांगावं असं, म्हणून मी तुम्हाला सर्वांना ही गोष्ट सांगितली. आपल्यातली जी कला, आपल्यातलं टॅलेंट आपल्याला लोकांसमोर नेहमी मांडता आलं पाहिजे. जर आपल्यातलं टॅलेंट जर आपलं टॅलेंट आहे ना, आपल्याला कुठे यश म्हणजे शिखरावर नेऊन ठेवेल यशाच्या, ते सांगता येणार नाही. आता मी एवढं म्हणजे मी आता एवढं सोशल मीडिया वगैरे बघतो, युट्यूब, इंस्टाग्राम वगैरे काही असे जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म्स आहेत तर त्याच्यावरती बघतो, एवढे लोक आपल्या टॅलेंटवरती सक्सेस झाले, त्यांनी स्वतःचं लाईफ पूर्ण सक्सेस केलंय. तर मी पण तुम्हाला तेच म्हणेन, तुमचं जे टॅलेंट आहे ना ते लोकांना दाखवा. तुम्ही लोकांचं बोलणं काही लक्षात देऊ नका, कारण आज ते लोक आपल्या बोलतात ना, मग आपण यशाचं शिखर गाठलं की तीच लोक उभी असणार आहेत टाळ्या वाजवायला आणि आपल्यावरती चांगले आपले आशीर्वाद द्यायला तीच लोक असणार, कोण दुसरं नसणार आहे. कारण जी लोक आता आपल्यावर हसणार आहेत तीच लोक आता पुढे आपलं जेव्हा आपण यश गाठू, आता स्वामींच्या चरणी माझी हीच एक प्रार्थना असेल की ज्यांच्या कोणाचं स्वतःचं टॅलेंट असेल ना तर ते त्यांनी स्वतः मांडावं, त्यांना चान्स तरी एक ऍटलिस्ट मिळावा असं मला वाटतं. तर आता एवढं सगळं तुम्हाला मी जे सांगितलं, जे मला वाटलं ते मी तुम्हाला सांगितलं. तर आता माझी जी रांगोळी होती ती पूर्ण रेडी झाली. फोटोनुसार एकदम परफेक्ट नाही आली. मी त्यात काय काय माझं स्वतःचं पण घातलंय, म्हणजे जे श्री राम मधलं रा आणि मचं पण असं छान मी त्यात कलर भरलेला आहे. तर आता तुम्ही बघू शकता माझी जी रांगोळी होती ती पूर्ण छान अशी रेडी झाली आहे. ही संध्याकाळी मी शूट घेतलं, कारण मला दुपारी लेट झाला होता ना, तर म्हणून मला दिवे वगैरे लावता आले नव्हते, म्हणून मी दुपारी नव्हतं शूट घेतलं, संध्याकाळी दिवाबत्तीच्या वेळेला शूट घेतलं. तर बघा किती छान दिसते आपली रांगोळी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.